खासदार संजय दिना पाटील यांनी परिवारासह श्री मशरूम गणपतीचे दर्शन घेतले.
खासदार संजय दिना पाटील ईशान्य मुंबई हे शनिवारी सोलापूर दौऱ्यावर आले असता तळे हिप्परगा येथील मशरूम गणपती मंदिरात दर्शनासाठी परिवारासह आले असता त्यांच्या हस्ते स्त्रींची आरती आणि पूजा करण्यात आली. यावेळी पल्लवी संजय पाटील, कुमारी सखी संजय पाटील याही यावेळी उपस्थित होत्या. भक्त मंडळाच्या वतीनं मंदिराचे पुजारी संजय पतंगे, धनंजय पतंगे यांच्या हस्ते त्यांचा श्रींची प्रतिमा शालहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार यांनी श्री गणेशाच्या दर्शनाने मनाला शांती मिळते आणि काम करण्यास प्रोत्साहन मिळतं. दरम्यान त्यांनी यावेळी मंदिराची पाहणी केली. मंदिरातील सुविधा पाहून त्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी मशरूम गणपती भक्त मंडळाचे अध्यक्ष राजू हौशेट्टी, बाबूराव शितोळे, कुमार सुरवसे, समर्थ बमगुंडे, हिरा बावरी, शरद सुरवसे, बापू जगताप, वीरेंद्र महाजन, प्रवीण ढाणे, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी आदी भक्त मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.